सिनेविश्वात अशा बऱ्याच जोड्या आहेत ज्यांच्या लव्ह स्टोरीची आजही चर्चा होते. असंच कपल म्हणजे मराठमोळी अभिनेत्री namrata shirodkar आणि साऊथ स्टार mahesh babu. दाक्षिणात्य चित्रपटातील लोकप्रिय अभिनेता mahesh babu आणि अभिनेत्री namrata shirodkar यांच्या लग्नाला आता बरीच वर्ष उलटली आहेत. मात्र दोघांचीही लव्ह स्टोरी कोणत्याही परिकथेपेक्षा मात्र कमी नाहीये. सिनेसृष्टीत जिथं लग्नाच्या बऱ्याच वर्षांनंतर नावाजलेल्या जोड्या वेगळ्या होतात, तिथे या जोडीचं प्रेम मात्र दिवसेंदिवस वाढतच चाललंय. नम्रतानं 1993 मध्ये फेमिना मिस इंडिया हा किताब जिंकला होता. त्यानंतर तिनं अभिनेता सलमान खान सोबत जब प्यार किसी से होता है या सिनेमात काम केलं. हा नम्रताचा पहिला वहिला सिनेमा होता. तर यानंतर नम्रतानं बरेचसे चित्रपट केले. पण namrata आणि mahesh babuची पहिली भेट झाली ती 2000 साली. 2000 साली वामसी हा चित्रपट आला होता आणि याच चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान दोघांचीही ओळख झाली होती. दोघांनीही या सिनेमामध्ये एकत्र स्क्रीन शेअर केली होती. वामसीच्या सेटवर महेश आणि namrata एकमेकांच्या प्रेमात पडले. मात्र दोघांनीही प्रेमाची एकमेकांना कबुली मात्र दिली नव्हती. या बाबतीत त्यांनी कोणतंही पुढचं पाऊल उचललं नव्हतं. मात्र या चित्रपटाच्या शूटिंग नंतर जेव्हा महेश आणि namrata एकमेकांसोबत वेळ घालवू लागले तेव्हा त्यांना या प्रेमाची जाणीव झाली. तर त्यानंतर दोघांनीही एकमेकांना डेट करायला सुरुवात केलं. असं असलं तरीही मीडियासमोर किंवा जाहीरपणे त्यांनी नात्याचा कधीच स्वीकार केला नव्हता. एवढंच नाही तर त्यांच्या नात्याबद्दल महेशनं घरी सुद्धा काहीच सांगितलं नव्हतं. आपल्या नात्याविषयी त्यानं सर्वात पहिल्यांदा त्याच्या बहिणीला सांगितलं. तर त्याच्या बहिणीनंच दोघांचं नातं पुढे नेण्यासाठी पुढाकार घेतला. महेश बाबूच्या बहिणीनं नम्रताच्या घरातल्यांना त्यांच्या लग्नासाठी तयार केलं आणि त्यानंतर 10 फेब्रुवारी 2005 मध्ये दोघांनीही मोठ्या धूमधडाक्यात लग्नगाठ बांधली. हे लग्न दाक्षिणात्य पद्धतीनं करण्यात आलं. लग्नात महेशनं पांढरा सदरा आणि धोतर नेसलं होतं, तर नम्रतानं पांढरी आणि हिरव्या रंगाची साडी नेसली होती. namrata ही महेशपेक्षा 4 वर्षांनी मोठी आहे. ते म्हणतात ना, जेव्हा प्रेम होतं तेव्हा वयाचा अजिबातच विचार केला जात नाही आणि असंच काहीसं namrata आणि महेश सोबत सुद्धा घडलं होतं. दरम्यान लग्नानंतर नम्रतानं सिनेविश्वातून पूर्णपणे ब्रेक घेतला. तर असंही सांगितलं जातं की लग्नापूर्वी महेश बाबूनं नम्रताला सिनेविश्वातून ब्रेक घेण्यासाठी गळ घातली होती आणि नम्रतानं सुद्धा ही अट मान्य केली. namrata आणि महेश दोघांनाही आता गौतम आणि सितारा अशी 2 मुलं आहेत. तर लग्नाच्या अनेक वर्षांनंतर दोघांचाही सुखाचा संसार सुरू आहे. तेव्हा namrata आणि महेश बाबूची ही हटके लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.